नमस्कार, मी सौ शीतल अमित दळवी, भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून जिल्हा परिषद विभागातून निवडणूक लढवत आहे. आमचा प्रचार डोर टू डोर चालू आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि आमचा विजय नक्की आहे. लाडके बहीण योजना ही चालू आहे, त्यामुळे सगळ्या महिला खुश आहेत. पण KYC मध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे काही महिलांच्या हप्ते चुकल्यामुळे त्यांच्या या ज्या समस्या आहेत ते मी निवडून आल्यानंतर पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेन. प्रत्येक गावातील महिला बचत गटांचं सक्षमीकरण करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. कृषीकडून ज्या योजना आहेत त्या थेट शेतकऱ्यापर्यंत पोचवण्याचा माझा मानस आहे. नमस्कार, मी सौ शीतल अमित दळवी, कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवार म्हणून उभी आहे. माझी निशाणी आहे कमळ. तसेच कळसुली पंचायत समितीचे उमेदवार लक्ष्मण गावडे यांची निशाणी आहे कमळ आणि ओसरगाव पंचायत समितीचे उमेदवार अक्षता राणे यांची निशाणी आहे धनुष्यबाण. या सगळ्यांना भरघोस मताने विजयी करा.